हा कायदा देशाच्या सुरक्षिततेकरता महाराष्ट्राच्या सुरक्षिततेकरता आणि भारतीय संविधानाच्या संदर्भात जे युद्ध पुकारू इच्छितात त्यांच्या विरुद्ध तयार केलेला कायदा आहे आणि म्हणून या कायद्याला या बिलाला या सभागृहाने एकमताने मान्यता द्यावी अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो <laughs> सन्माननीय अध्यक्ष महोदय सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हे जे महाराष्ट्र विधानसभा विधेयक नंबर तेहतीस याचा पूर्णपणे उद्देश अतिशय खुलाशेवरपणे मांडलेला आहे तर आम्ही या, या समितीमध्ये होतो आपण आम्हाला कौल आणि क्षरदरच्या आधारे बोलू देणार नाही असं वाटलं होतं परंतु आपण मला बोलू देत आहे त्याबद्दल आपल्याला मी धन्यवाद देतो माझा असा समज होता की तुम्हाला सुरुवातीला तुमचं नाव पुकारल्यानंतर बिलावर तुम्ही बोलणार नाही काहीतरी वेगळा बोलण्यासाठी हात वर केला असं मला वाटलेलं बाकी <laughs> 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 कोणी बोलायचा आग्रह केला तरी भास्करराव जाधव हे नेहमी नियमांवर बोट दाखवणारे आहेत कौल शेख त्यांना पाठ आहे त्यामुळे त्यांनीच उठून मला असं वाटलं होतं ते सांगतील की कौल आणि शेखदर प्रमाणे जे लोक कमिटीचे सदस्य असतात संयुक्त चिकित्सा समितीचे त्यांनी सभागृहात बोलायचं नसतं जर कोणी डिसेंट नोट दिली असेल तर त्या डिसेंट नोट पुरतं त्यांना बोलता येतं अशा प्रकारचे आपले नियम आहेत आणि कायद्याचा आणि नियमांचा आग्रह धरणारे भास्करराव हो। हा आग्रह कायम ठेवतील हा मला विश्वास आहे आता बोल मग आता बोलू की नको बोलू ठीक आहे ब बाकी त्याला द्या बरोबर आहे काय हरकत नाही एक दोन चार सूचना होत्या काय फार आग्रह नव्हता परंतु ठीक आहे आपण बोलूया ठीक आहे हरकत नाही काय एक दोन सूचना असतील तर काय मी आता अध्यक्ष मी डिटेल्समध्ये या विषयावर बोलू इच्छित नाही